नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे रीमा कृषी मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत आडसाली ऊस लागवड म्हणजे काय, केव्हा करावी आणि उत्पादन वाढवण्यासाठी खास टिप्स. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया आडसाली ऊस म्हणजे काय. खरीप हंगामात म्हणजेच जुलै ऑगस्ट महिन्यात केली जाते ही लागवड. हिवाळा उन्हाळा दोन्ही पिकांसाठी उपयुक्त असते. वाढीचा कालावधी जास्त असल्यामुळे उत्पादनही जास्त मिळतं, पण योग्य नियोजन फार महत्त्वाचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा. जमिनीत पूर्वतयारी. ऊस लागवडीसाठी मध्यम ते भारी उत्तम निचऱ्याची जमीन निवडावी. जमिनीत एकदा खोल नांगरट करून 2 वेळा कुळवणी, रोटाव्हेटर मारून घ्या. शेवटी गोठ्याच्या सेंद्रिय खताचा वापर करा. हेक्टरला 10 ते 12 टन या प्रमाणात शेणखताचा वापर करावा. महत्त्वाचा दुसरा टप्पा म्हणजे वाणाची निवड. आपल्या भागानुसार किंवा प्रदेशानुसार वाण निवडणं फार महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रातील काही लोकप्रिय वाण आहेत, ते आपण निवडले तर आपल्याला चांगलाच उत्पन्नाला फायदा होईल. CO 86032, VSI 121, फुले 265 65 हे खूप जलद वाढीचे आणि जास्त उत्पन्न देणारे वाण आहेत. महत्त्वाची टीप, सरकार मान्य वाणाचा वापर आणि रोगप्रतिकारशक्ती जास्त असलेले वाण निवडा. लागवडीची पद्धत ही अत्यंत सोपी पद्धत आहे. लागवड करताना ऊसाच्या 3 डोळ्यांच्या कांड्या वापराव्यात. 2 ओळींमधील अंतर 4.5 फूट मोठी सरी पाडणे किंवा कांड्यांमधील अंतर 1.5 फूट ठेवायचं आहे. आपण कोरड्या जमिनीत लागवड करू शकतो. ही पद्धत खूप सोपी आहे. व्हिडिओमध्ये कोरडी पद्धत ही दाखवलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी व्यवस्थापन. लागवडीनंतर लगेच किंवा 2 दिवसाच्या आत पाणी द्या. फक्त कोरड्या जमिनीत लागवड केल्यास. पाण्यात लागवड केली असेल तर 7 ते 8 दिवसांनी आंबवणी द्या. ऊस थोडा मोठा झाल्यानंतर 8 ते 10 दिवसांनी पाणी द्या. ठिबक सिंचन वापरल्यास खतासोबत पाणीही देता येतं. याने ऊससुद्धा उत्तमरित्या चांगला येतो. महत्त्वाची टीप, उगमावस्था, वाढीची अवस्था आणि रस साठवण्याच्या काळात पाण्याची कमतरता होऊ देऊ नये. कीड व रोग व्यवस्थापन कसे करावे? प्रमुख किडी: चोवट कीड, पांढरी माशी, तुडतुडे आणि प्रमुख रोग लाल सड, करपा, उमावळी, चावट. यावर उपाय वेळेवर रोगनाशक फवारणी करणे. क्लोरोपायरीफॉस, कार्बनडायऑक्साईड यांचा वापर करा.
खत व्यवस्थापन. खतांचं प्रमाण हेक्टरला किंवा एक एक एकरासाठी आहे. Urea 250 kilo, DAP 100 kilo, MOP 150 kilo, सेंद्रिय खत, सूक्ष्म अन्नद्रव्यांची फवारणी खूप महत्त्वाची आहे. खत 3 टप्प्यांमध्ये द्यायचं आहे. लागवडीनंतर 3 ते 4 दिवसाच्या आतमध्ये खत द्यायचं आहे. दुसरा टप्पा 45 दिवसांनी आणि तिसरा टप्पा म्हणजे 90 दिवसांनी. खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन हे खूप महत्त्वाचं आहे. उत्पादन वाढवण्यासाठी काही खास टिप्स. वेळेवर आंतरमशागत करणे, आंतरपीक पद्धत वापरणे, म्हणजे दोन्ही सऱ्यांच्यामध्ये आपण जी जागा राहते त्याच्यामध्ये आंतरपीक घेऊ शकतो. जसं की हरभरा, सोयाबीन, मका यासारखी पिकं घ्या. शेतात वेळोवेळी पाहणी करा. कीड नियंत्रण व पोषण यासाठी फवारणी. लागवडीनंतर 30 ते 45 दिवसांनी पहिली फवारणी करावी. क्लोरोपायरीफॉस प्रमाण 15 मिली प्रति 10 लिटर पाण्यासाठी, स्फुरद 75 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये, झिंक मॅग्नेशियम फेरस 20 ग्रॅम. मधल्या टप्प्यात व त्याच्या कशासाठी करायची आहे तर रसपोषक, पांढरी कीडमाशी, बुरशी. ऊस पीक 5 ते 6 महिन्यांचं झाल्यावर शेवटची फवारणी द्यावी. बोरॉन 20 ग्रॅम प्रति 15 लिटर गाठी व साखरवाढीसाठी. टीप: प्रत्येक फवारणीमध्ये स्टिकर 5 ml घालणे आवश्यक आहे. सकाळी लवकर किंवा संध्याकाळी फवारणी करा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा.